नाव काय तुमचं?
सुरेश गायकवाड.
कसं काय काय झालं प्रकार? दुखापत कुठं झाली?
दुखापत काहीच नाही झाली. अं, माझ्या पाय फक्त मुरगाळलाय वरताना आणि हाताला खरचटले थोडंसं.
बरं, काय काय करत होते तुम्ही? कसं काय झालं हे?
आम्ही बिबट्या रेस्क्यूला आहे आम्ही स्वतः.
हां,
आणि बिबट्या रेस्क्यूला असताना आम्ही पब्लिकला पब्लिकचा सपोर्ट नसल्या भेटला नसल्यामुळं हे सगळे प्रकार असे होतात ते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का बघ्यांच्या गर्दीमुळं
बाग्यांच्या गर्दीमुळे ते पूर्ण जी काही गोष्ट झाली ना, ही बाग्यांची गर्दीमुळे झालेली.
मग तो बिबट्या अजून पिसळला?
हो,
अच्छा, जर बघ्यांची गर्दी कमी असती.
कमी झाली असते. आम्ही पण अं, आपल्या डिपार्टमेंट सगळ्यांना बोललो होतो, बाबा ही गर्दी कमी करा.
बर, तुमचं काय नाव आहे म्हटले?
सुरेश गायकवाड.
अच्छा, तुम्ही रेस्क्यू टीम मध्ये का?
रेस्क्यू टीमला आम्ही
आणि वरून पडले का तुम्ही?
उडी मारावं लागली.
अच्छा, म्हणजे बिबट्या अंगावर धावून आल्यामुळं. ठीक आहे, आता व्यवस्थित आहे का?
हो.
सर नमस्कार, काय प्रकार घडला होता?
काय शेजारची रोकडेश्वर म्हणून बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये बिबट घुसल्याचा फोन आला आम्हाला. तर आम्ही तात्काळ एक दहा पाच मिनटामध्ये पोहोचलो तिथं.
बर
आता गर्दी होती आणि आम्हाला खात्री करायची होती की नक्की कुठं येतो. तर जवळपास फक्त वीस ते पंचवीस पायऱ्या असतील, त्याच्या अंदरमध्ये बसलेला होता तो. काय होतं, आता लोकांनी थोडं सहकार्य करणं गरजेचं होतं. लोकांच्या लोकांना बचावासाठी आम्हाला ते आम्हाला स्वतःवरती घ्यावं लागली दुखापत सगळं.
बर,
तर लोकांनी सहकार्य केलं असतं तर इंजुरी कुणालाच झाली नसती याच्यामध्ये.
म्हणजे बघ्यांच्या गर्दीमुळं बिबट्या.
हो, बस बस त्याच्यामुळंच झालेलं आहे.
बर, तुमचं नाव काय आहे?
कैलास गोरख भालेराव, वनरक्षक आळे म्हणून आहे.
आणि वनरक्षक आळेमध्ये तुम्ही हे करताय. काय म्हणजे बघ्यांमुळं आरडाओरडामुळं तो बिबट्या काय शांत होता की नंतर पिसाळला कसा?
नाही, तो शांतच होता वरती अंधारामध्ये, पण वरून टेरेसवरून कोणीतरी गेला असं समजतंय. त्यांनी डोर वाजवलं आणि त्याच्याने तो खाली आला, नाही तर तो वरती शांत बसलेला होता. म्हणजे आम्हाला रेस्क्यू करायला सोपं झालं असतं. आमचा रेस्क्यूचा उद्देश एवढाच असतो की कोणाला इंजुरी व्हायला नको. जसा तो खाली आला तर आमचा उद्देश एवढाच होता की लोकांमध्ये जायला नको त्याने. जर लोकांकडे गेला असता तर विषय वेगळा वेगळंच झाला असता. अजून काय अजून लोक जखमी झाले.
अजून लोक जखमी झाले असते किंवा जीव पण गेला असता.
हो हो हो.
अ, कु- कुठं कुठं लागले तुम्हाला?
माझ्या उजव्या हाताला जखम आहे,
काय झालं उजव्या हाताला?
त्यांनी बाईट केलेलं आहे, नखं मारलेली आहेत.
अच्छा, किती टाके पडले?
आणि आता ते डॉक्टरांना आता मी दोन तीन शुद्धीत नव्हतो मी एवढं असं.
शुद्धीवर नव्हतं.
हं.
काय झेप घेतली का थेट अंगावर?
हो, डायरेक्टली त्यांनी डाय टाकली माझ्यावर.
बरं, किती अं, म्हणजे मोठा आहे बिबट्या?
नाही, मोठा आहे, पूर्ण वाढ झालेला आहे तो.
बर, ठीक आहे.
फक्त लोकांना विनंती एवढीच राहील, जर नेक्स्ट टाईम असा कुठं क- घरात असेल, कुठं गुंतलेला असेल तर गर्दी कमी करा की जेणेकरून आम्हाला रेस्क्यू करणं सोपं जाईल, कोणाला इंजुरी होणार नाही आहे. एवढी लोकांना हात जोडून विनंती आहे आमची.
सर नमस्कार.
हा, नमस्कार.
काय घडलं नक्की प्रकार?
अ, या ठिकाणी नऊ वाजता अ, बिबट हा रस्ता क्रॉस करत होता. त्यावेळेस अ, एक अ, वाहन चालकाने ब्रेक मारल्यामुळं तर त्याच्या डोक्याला लागून त्याचा ॲक्सिडेंट झालेला आहे. दुसरा तो बिबट अ, एका अ, रोकडेश्वर माऊली हॉस्पिटल शेजारी रोकडेश्वर अ, आहे कॉलनी, तर त्याच्यात तो अ, गेलेला होता. तर त्यानंतर गेल्यानंतर लोकांची गर्दी वगैरे जमा झाल्यानंतर अ, त्या ठिकाणी आपले वन विभागाचे रेस्क्यू टीम आणि वन विभागाचे कर्मचारी अ, त्या ठिकाणी पोहोचले. त्यानंतर त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न होत असताना त्या ठिकाणी वनरक्षक अ, भालेराव अ, याला अ, बिबट्याने पंजा मारलेला आहे आणि एका रेस्क्यू मेंबरचे पाय मुरगाळलेला आहे. त्यानंतर हा बिबट त्या ठिकाणावरून निघून अ, पाठीमागच्या बाजूला निघून गेलेला आहे.
तर ही घटना कशी टळली असेल?
तर अ, या ठिकाणी पहिली गोष्ट म्हणजे लोकांनी गर्दी करणं चुकीचं होतं आणि या ठिकाणी काय होतं की आळेफाट्याचा सिग्नल लागल्यानंतर गाड्या ह्या खूप जोरात निघून जातात इथून, तर ते बिबटला त्या ठिकाणी क्रॉस करणं अवघड होतं आणि त्यामधून तो अ, त्याचा तो अटॅक झालेला असू शकतो.
म्हणजे गर्दीमुळं हा बिबट्या चवताळला असं तुमचं म्हणणं आहे?
हो, गर्दीमुळे बिबट चवताळला.
बरं, किती लोक जखमी आहेत त्यांचे नाव सांगा.
अ, आता या ठिकाणी तीन जखमी आहेत. एक अ, राम राम वर्मा राम वर्मा म्हणून एक आहेत आणि एक गायकवाड म्हणून आपले हे आहेत, रेस्क्यू मेंबर आहेत.
मोटरसायकलवरून पडला. अच्छा. वनरक्षक की कसं?
नाही, रेस्क्यू मेंबर आहेत आपले.
अच्छा अच्छा.
आणि अ, आपले कैलास भालेराव म्हणून वनरक्षक आहेत, ते जखमी झाले.
ठीक आहे, मग आता कसं जख जखमीचं प्रमाण कसं आहे?
जखमीचा आता अंडर कंट्रोल आहे. त्यांना लशी वगैरे देण्यात आलेल्या आहेत आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढील ट्रीटमेंटसाठी आपण त्यांना अ, मंचरला किंवा पुण्याला शिफ्ट करणार.
वन विभागाकडून काय मदत?
सगळा उपचाराचा खर्च जो आहे तो वन विभाग करणार आहे.
या भागात वारंवार अशा घटना घडत असतात बिबट्यांच्या, काय कायमस्वरूपी उपाययोजना कशा करणार?
आपण जनजागृती वगैरे या ठिकाणी करतोय. पि बिबट्यांचे पिंजरे पण पकडण्यासाठी लावलेले आहेत आणि अ, आपण लोकांना पण सांगितलेलं आहे काय काय प्रिकॉशन घ्यायचे आहेत.
सर, इथल्या नागरिकांनी असा आरोप केला की इथले जे बिबटे पकडले जातात याच परिसरात पुन्हा एकदा सोडले जातात.
नाही नाही, याला काही अर्थ नाही आहे. बिबट अ, पकडल्यानंतर या ठिकाणी सोडले जात नाहीत, तर ते आपण या ठिकाणाहून अ, अभयारण्यात वगैरे त्याला सोडतो, रिलीज.
Thank you.